बरोबर आहे का?
हा.
दिसतंय का? दादा, आज अडीच हा.
जवळजवळ दोन महिने ह्या मंदिराचं शासनाने जो पंच्याहत्तर कोटीचा निधी दिला होता त्याच्या माध्यमातून जे काम चाललं, अतिशय सुंदर काम झालेलं आहे. ते काम सुरू असताना रोज सकाळी अकरा वाजेपर्यंतच विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींचं देवांचं दर्शन व्हायचं आणि अकरा नंतर ते बंद व्हायचं, कारण काम करायचं असायचं. आज जवळजवळ दोन महिन्याच्या दिवसभर येणाऱ्या भक्तांना दर्शन जे मिळायचं नाही त्याच्यातून मोठी आता संधी आज सकाळी सात पासून सगळ्यांना दिवसभराचे दर्शन मिळेल. त्याची जी पूजा असते जी आता झाली त्या पूजेला पालकमंत्री या नात्याने मी यावं असा इथल्या ट्रस्टींचा आग्रह झाला म्हणून मी आलो. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारची पहाटेची पूजा करण्याचा योग मला येतो तेव्हा तेव्हा मला खूप मनापासून आनंद होतो, एक समाधान मिळतं. आता तुम्ही पुढचा प्रश्न विचाराल की काय मागितलं. अवेळी अवेळी येणाऱ्या पावसामुळे खूप नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि त्यामुळे एकदा नियमित पाऊस सुरू व्हावा, पिकं चांगली यावी. यातले सगळे तज्ज्ञ असं सांगतात की यावेळचा पाऊस खूप चांगला असेल, तो खूप हेवी नसेल, समाधानकारक असेल, तसं ते व्हावं असं विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना केली.
मोबाईल त्यांचा फ्रेम आहे हो मोबाईल. लाईव्ह चालू आहे.
कारण पाऊस चांगला झाल्याशिवाय पावसावर आधारित पिकंही येणार नाहीत, धरणंही भरणार नाहीत आणि धरणाच्या पाण्यावर आधारित असणारी पिकं जी आहेत, प्रामुख्याने ऊस असेल, सोयाबीन असेल, हे सगळं नीट येणार नाही. आणि त्यामुळे शेतकरी संपन्न झाला तरच देश संपन्न होईल ही प्रार्थना मी परमेश्वराजवळ केली. उद्या निकाल असल्यामुळे तिसऱ्यांदा माननीय नरेंद्रभाई मोदीजी या देशाचे पंतप्रधान व्हावे. त्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी म्हणजे स्वप्न पाहिलं की अबकी बार चारसो पार, तर चारसो पारही व्हावं. जे अंदाज आहेत ते अंदाज त्या दिशेने आहेत, आणि पण शेवटी प्रयत्न अंती परमेश्वर, त्यामुळे परमेश्वराला प्रार्थना केली की आम्ही प्रयत्न केले त्याला यश मिळालं.
महाराष्ट्रात का असं इतकं कमी दिसायला लागलं?
नाही, महाराष्ट्रात काही कमी दिसत नाही, अगदी व्यवस्थित होईल, तुम्ही काही काळजीच करू नका. हां, शेवटी असं आहे की गेल्या वेळेला सुद्धा दोन हजार एकोणीसला सात जागा विरोधकांना होत्याच, तर त्या सातच्या आठ होतील, जास्त काय नाही.
तेवीस तेवीस जागा
तुम्ही काय दाखवता याच्याशी काही जोडलेलं ना, प्रत्यक्षामध्ये पेटीमध्ये काय बंद आहे आणि उद्या काय दिसणार आहे आम्हाला.
वय.
शेवटी त्या त्या क्षेत्रामध्ये हे बघा, तुम्ही सर्वे करता किती एक टक्क्याचा, आम्ही काम कितीमध्ये करतो शंभर टक्क्यामध्ये काम करतो. म्हणजे मला जो बूथ दिला होता त्या बूथवर काल लिटरली पाचशे त्रेसष्ट झालेल्या मतदानाचा आम्ही एकेका मताचा अंदाज घेतला आणि मला खात्री आहे आता पेटी उघडल्यानंतर बघा पाचशे त्रेसष्ट पैकी पाचशे बावीस मतं आम्हाला मिळतील.
आता यातलं तुम्ही एक टक्का मतदानमध्ये किती घेणार? पाच मतं घेणार. पाच मताच्या आधारे निर्णय करणार, असंच करणार.
तुम्ही आकडा सांगा, महाराष्ट्रात किती मिळतील महायुतीला?
नाही, महाराष्ट्रामध्ये अडतीसच्या खाली एकही जागा मिळू शकत नाही. काल रात्री तुम्ही जेव्हा भेटला तेव्हा मी पस्तीस म्हटलं. रात्री उशिरापर्यंत खूप काम मी केलं, दोन्ही प्रकारची कामं केली, दिसणारी आणि न दिसणारी. न दिसणारी म्हणजे परमेश्वराला प्रार्थना केली की बाबा रे, इतके परिश्रम घेतले, इतके नको नका हो कमी. आणि बाकी कॅल्क्युलेशन्स पण केले, त्याला सायकोलॉजी म्हणतात. त्या सायकोलॉजीच्या आधारे माझा निष्कर्ष असा आहे की अडतीसच्या खाली एकही जागा मिळणार नाही. अडतीस ते एक्केचाळीस या दरम्यान त्या जागा असतील. आणि मला असं वाटतं की आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना काम केल्याचं समाधान मिळेल.
धन्यवाद.